नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आमचे पप्पा असं रविवारी तरी गेलेत कामाला, तर भाऊ माझा गेला होता गाडी घेऊन. गाडीत सुबाब थोडीशी, हा कसला पाला आहे? वडाचा ना, उमराचा पाला घेऊन आलाय शेळ्यांसाठी. पप्पा असले तर खूप काय काय घेऊन येतात त्यांना, मग त्यांचा रविवार खूप मजेचा असतो. पण आता पप्पा आज कामाला गेलेले आहेत.
ए, हिला दे ना चिमणीला. आहे का अजून?
आमच्या एवढ्या शेळ्या आहेत, ह्यातल्या ह्या चार शेळ्या लागलेल्या पण आहेत. तर कोणाला शेळ्या पाळायला न्यायच्या असतील तर आमच्याशी संपर्क करा. ते आम्हाला पाळायला अशा म्हणून शेळ्या आम्ही विकू शकतो. तर फक्त पाळायच्या असतील तरच आमच्या घेऊ शकता तुम्ही पाटी वगैरे. ही पण एक वाट आहे. ठीक आहे मित्रांनो, जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.